दुजाभाव दिला जातो, त्या संदर्भात त्यांनी अनेकदा राज ठाकरेंना या संदर्भातली नाराजगी व्यक्त केलेली होती. मात्र याच्या अगोदर देखील त्यांची चर्चा होती की ते मनसेला रामराम करतील, मात्र तेव्हा राज ठाकरे स्वतः त्यांना समजू समज घातलं आणि त्यानंतर ते थांबले. मात्र आता जर आपण बघितलं तर अचानक त्यांनी राजीनामा या ठिकाणी दिलेला आहे. एवढंच काय तर गेल्या एक पंधरा दिवसांखाली ते स्वतः जे राष्ट्रवादी अर्थात शरद पवार आहेत त्यांना भेटण्यासाठी निसर्ग कार्यालय जो राष्ट्रवादीचा आहे त्या ठिकाणी स्वतः त्यांनी पवारांची भेट देखील घेतलेली होती.
हम्म हम्म.
कारण त्यावेळी करू शकलेलं नव्हतं, मात्र वेगवेगळी कारणं समोर येत होती आणि त्यानंतर अचानकपणे अशा पद्धतीने मनसेचे जे नेते आहेत पुण्यातले त्यांनी आता या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे.
हम्म हम्म. म्हणजे मनसेचा हा कार्यकर्ता आता पुढची राजकीय वाटचाल ही राष्ट्रवादीच्या वाटेवरून शरद पवारांसोबत करेल असा अंदाज आहे?
असा अंदाज या ठिकाणी वर्तवला जातोय, कारण गेले पंधरा दिवसा अगोदरच वसंत मोरे यांनी शरद पवार यांची भेट घेतलेली होती आणि जसं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आता लोकसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, त्याच्यामध्ये याच्या अगोदर देखील त्यांनी मनसेकडून निवडणूक लढलेल्या आहेत, परंतु इच्छुक उमेदवार ते देखील आहेत नक्की. मात्र आता पुढची त्यांची काय दिशा असेल, काय वाटचाल असेल हे अजून स्पष्ट होत नाहीये. मात्र अलीकडच्या काळामध्ये वसंत मोरेंनी शरद पवारांची भेट घेतलेली होती, हे सगळे सगळ्यांना त्यांनी येऊन बाहेर देखील वेगवेगळी कारणं सांगितली.
हो.
मात्र आता पुढची वाटचाल कशी असेल, ते कुठल्या पक्षात जातील आणि काय त्यांची भूमिका असेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. प्रज्ञा,
मिकी, या सगळ्यामध्ये वसंत मोरे यांची राजकीय महत्वाकांक्षा कारणीभूत ठरली की आपण कालच्या पोस्टबद्दल विचार केला तर सातत्यानं त्रास होतोय असं त्यांचं म्हणणं होतं, तो त्रास कारणीभूत ठरला, नेमकं काय?
खरं तर हे दोन्ही म्हणता येईल, आकांक्षा देखील मोठ्या आहेत. जर आपण बघितलं तर गेले काही महिने सातत्याने जसं आपण सांगतोय की जे पक्षातला अंतर्गत वाद होता, इथले जे वेगवेगळे नेते आहेत, ज्या पद्धतीने या संदर्भ पुण्यातल्या वेगवेगळ्या विषयांवर राज ठाकरेंना माहिती दिली जात होती, किंबहुना वेगवेगळ्या कार्यक्रमाला बोलणं बोलून किंबहुना वसंत मोरेंना टाळाटाळ करणं, अशा पद्धतीने वेगवेगळ्या घटना याला सगळे कारणीभूत आहेत. आणि त्याचबरोबर जे आकांक्षा आहेत त्यांच्या पुढं निवडणुकीसाठी त्यांना पुढं जायचंय आणि मनसेची अजून देखील भूमिका स्पष्ट होत नाहीये, त्यामुळं वसंत मोरेंनी कदाचित हा पाऊल उचलला असावा असं या ठिकाणी आहे आणि त्यांच्याशी आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय. मात्र अजून देखील त्यांनी स्वतःहून या ठिकाणी कारण स्पष्ट केलेलं नाहीये.
हम्म हम्म.
मात्र ते पत्रकार परिषद घेऊन हे सगळं स्पष्ट करतील असे प्रयत्न आहेत.